तुमच्या शाळेची पोषण तज्ज्ञ म्हणजे तुमची अन्नाची सुपरहिरो. आज आपण पाहणार आहोत की आरोग्यदायी जेवण कसे निवडायचे आणि त्याचे फायदे काय आहेत. सर्वप्रथम आपल्या थाळीत रंग भरायला विसरू नका. फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि प्रथिने यांचा समावेश असलेली थाळी तुम्हाला बळकट आणि हुशार बनवते. उदाहरणार्थ, सफरचंद, केळी, गाजर आणि पालक यांसारखी फळे आणि भाज्या खाल्ल्याने तुमच्या शरीराला आवश्यक पोषण मिळते. आता संपूर्ण धान्य म्हणजे ज्वारी, बाजरी आणि ओट्स हे तुम्हाला ऊर्जा देतात आणि तुमच्या पचनासाठी चांगले असतात. प्रथिनांच्या स्रोतांमध्ये अंडी, दूध आणि डाळी यांचा समावेश आहे. हे तुमच्या स्नायूंना बळकट करतात आणि तुम्हाला दीर्घकाळ ऊर्जा देतात. आता तुम्हाला विचारायचं असेल स्नॅक्ससाठी काय करावे, तर चिप्स किंवा चॉकलेटच्या ऐवजी तुम्ही मूळ भाज्या, फळांचे तुकडे किंवा दही खाऊ शकता. हे आरोग्यदायी आणि चवदार असतात. तुमच्या शाळेच्या कॅन्टीनमध्ये आरोग्यदायी पर्याय निवडणे खूप सोपे आहे. तुम्ही मित्रांसोबत एकत्र येऊन आरोग्यदायी जेवणाची निवड करू शकता. यामुळे तुम्हाला एकत्रितपणे चांगले खाण्याची प्रेरणा मिळेल. आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही आरोग्यदायी जेवण करता तेव्हा तुम्ही फक्त तुमच्या शरीराला नाही तर तुमच्या मनाला देखील बळकट करता. त्यामुळे प्रत्येक जेवण आरोग्यदायी बनवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या थाळीत रंग भरून आरोग्यदायी जेवणाची मजा घ्या आणि तुमच्या शाळेच्या पोषण तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली एक सुपरहिरो बनून जा.
Like, comment, and subscribe.